नमस्कार शेतकरी बांधवांनो, अवघ्या 5 मिनिटात शेतकऱ्यांसाठी कर्ज मिळवून देण्यासाठी RBIनं नाबार्डसोबत एक करार केलेला आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. अवघ्या 5 मिनिटात मिळणार कर्ज, नाबार्ड RBI सोबत केला करार. किसान क्रेडिट कार्ड, शेतकऱ्यांना कर्ज घेणं झालं सोपं. शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज घेण्यासाठी आता 3 ते 4 दिवस आठवड्याची वाट पाहावी लागणार नाही. शेतकऱ्यांना आता पीक कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना बँकेत 4 ते 5 आठवड्याची आवश्यकता नाही, तर त्यांना आता केवळ 5 मिनिटांमध्ये कर्ज मिळणार आहे. राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास म्हणजेच नाबार्ड, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि RBI याच्या RBIH सोबत एक सामंजस्य करार झालेला आहे. नाबार्डने आपल्या EKCC loan म्हणजेच EKCC loan प्लॅटफॉर्मला रिझर्व्ह बँकेच्या पूर्ण मालकीच्या Reserve Bank Innovation Public Tech Platform for Kisan Credit जोडलं जाईल. नाबार्डनं सहकारी बँका आणि प्रादेशिक बँका, ग्रामीण बँकांसाठी डिजिटल किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी क्रेडिट सिस्टम प्लॅटफॉर्म तयार केला आहे. ॲग्री लोनच्या डिजिटायझेशन बँकेची कार्यक्षमता सुधारेल आणि बँका त्वरित शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करणं शक्य होईल. त्यामुळे नाबार्डनं ग्रामीण समृद्धीला चालना देऊन त्याचे मिशन पूर्ण केले जाईल, अशी प्रतिक्रिया नाबार्डने चेअरमॅन शाजी KV यांनी दिली. अवघ्या 5 मिनिटात मिळणार अग्री लोन. तर शेतकऱ्यांना एक 5 मिनिटांमध्ये अग्री लोन मिळणार आहे. नाबार्डने अध्यक्ष आणि रिझर्व्ह बँकेची मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल यांची भागीदारी कराराशी स्वाक्षरी केली. त्यांच्या वक्तव्यानुसार भागीदारीमुळे कर्जाची प्रक्रिया सुरळीत होईल आणि देशातील 12 कोटी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटपाचा कालावधी 3-4 आठवड्यावरून केवळ अवघ्या 5 मिनिटांवर येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आली असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.